लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604, किरण निकम 9579771177, विनय राजमाने 9503415050.
SATARA जेलच्या तटावरून डॉ. नागनाथ अण्णा यांनी टाकलेल्या उडीला 80 वर्ष पूर्ण, विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शौर्य दिन उत्साहात साजरा. सातारा प्रतिसरकारने स्वातंत्र्य चळवळीमध्ये दिलेले योगदान सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवण्यासारखे आहे, असे प्रतिपादन वाळव्याच्या हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे नेते वैभव नायकवडी यांनी केलं. ते सातारा येथे पद्मभूषण क्रांतीवीर डॉ. नागनाथ अण्णा नायकवडी यांनी 1944 साली SATARA जेलच्या तटावरून टाकलेल्या उडीला 80 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आयोजित केलेल्या 10 सप्टेंबर शौर्य दिनानिमित्त सातारा मध्यवर्ती जेल कारागृह येथे बोलत होते. पद्मभूषण क्रांतीवीर डॉ. नागनाथ अण्णा नायकवडी स्मारक समितीच्या वतीनं या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी वैभव नायकवडी यांनी सर्व मान्यवरांच्या समवेत विजय स्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून पुष्पांजली वाहिली. या कार्यक्रमासाठी सातारा येथील प्रतिसरकार समन्वय समितीचे प्राध्यापक विश्वंभर बाबर, प्राध्यापक दत्ताजी जाधव, विजय मांडके, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मस्के, विजय निकम, वीरधवल नायकवडी, पंचायत समिती सभापती बाळासाहेब नायकवडी, स्वातंत्र्य सैनिकांचे वारसदार तसेच बाजारचे अध्यक्ष दिनकर बाबर, सरपंच संदेश कांबळे, अजित वाजे, संभाजी थोरात, अशोक मारुती खोत, नारायण करांडे, गणेश खोत, विश्वास मुळीक, दिलीप सूर्यवंशी, जयकर चव्हाण, शरद थोरात, शरद खोत, विक्रम पाटील, चंद्रकांत पाटील, सुखदेव नवले, हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व स्मारक समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सातारच्या प्रतिसरकारनं केलेलं काम सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखं आहे. या संपूर्ण स्वातंत्र्य संग्रामामध्ये देशभर ब्रिटिशांना या देशातून घालवण्यासाठी ज्यांना शक्य असेल त्याप्रमाणे त्यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घेतला. त्याचबरोबर क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली सातारच्या प्रतिसरकारमध्ये खूप मोठी चळवळ झाली. ग्रामीण भागामधून सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य लाभलं आणि म्हणूनच नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सशस्त्र सेना पद्मभूषण नागनाथ अण्णा, जे.डी. बापू आणखी त्यांच्या सहकार्याने उभा केली.
यामध्ये पद्मभूषण नागनाथ अण्णांना अटक करण्याच्या संदर्भामध्ये इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये घोषणा झाली. आणखी फंद फितुरी करून पद्मभूषण नागनाथ अण्णांना पकडलं गेलं, सातारच्या जेलमध्ये ठेवलं. पण 10 सप्टेंबर 1944 रोजी पद्मभूषण नागनाथ अण्णा नायकवडी यांनी सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान सातारचा जेल फोडून पसार झाले आणि पुन्हा कधीही ब्रिटिश पोलिसांना सापडले नाहीत. अशा पद्धतीनं त्यांनी ब्रिटिशांचा पराभव केला आणि त्यानंतर चळवळ जोरानं चालू झाली आणि या देशामधून ब्रिटिशांना परतावं लागलं. या 1942च्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये सातारच्या प्रतिसरकारनं केलेलं खेड्यापाड्यामधलं ग्रामराज्य असेल, न्यायदान व्यवस्था असेल आणि एकूणच सगळ्या व्यवस्थेचा देशभर गवगवा झाला. ब्रिटिश या देशातून जाईपर्यंत सातारच्या प्रतिसरकारचं काम अखंडपणानं चालू राहिलं आणि त्यामध्ये पद्मभूषण नागनाथ अण्णांनी केलेलं काम हे खूप मोलाचं मैलाचा दगड होता. त्यांनी सशस्त्र सेना उभा केली. सुभाषचंद्र बोस यांचे दोन सहकारी हुतात्मा नानक सिंग आणखी मनसा सिंगांना आणलं. शिराळ्या तालुक्यामध्ये फौजी कॅम्प उभा केला, सशस्त्र ट्रेनिंग दिलं, गोव्याहून पहिल्यांदा शस्त्र उपलब्ध केली आणि ही चळवळ चालवण्यासाठी द्रव्याचा पैशाची गरज होती आणि म्हणून धुळ्याचा खजिना लूट असेल, त्याचबरोबर छोट्या मोठ्या ज्या काही लुटी असतील त्या त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी केल्या आणि म्हणूनच सातारचं प्रतिसरकार मजबूतपणानं काम करू शकलं. आज 10 सप्टेंबर, त्या 10 सप्टेंबर हा शौर्य दिन म्हणून सर्वांनी साजरा करायचा निश्चय केला. यामधून आजच्या तरुण पिढीला स्फूर्ती आणि प्रेरणा मिळावी. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी हौतात्म्य पत्करलं, अनेकांनी कुटुंबावरती स्वतःच्या नांगर फिरवला आणि त्यामधून अत्यंत हालातून ह्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. ह्या स्वातंत्र्याची जपणूक करण्यासाठी तरुणांनी शपथ घेतली पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि या देशावरची जी काही आव्हाने येतात, संकट येतात, ती निकरानं परतवण्याच्या दृष्टीनं कार्यरत राहिलं पाहिजे. हेच आजच्या 10 सप्टेंबरच्या दिवसाचं महत्त्व आपण पाळूया आणि आज शपथ घेऊया.